नमस्कार, मी मिलिंदा पवार. Ekshasan News महाराष्ट्रमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
त्यांचं आम्ही फुल फुलाची पाकळी सन्मान्य विजयजी चौधरी साहेब यांच्या हस्ते.
भगत शुभम यांच्या शुभांचं पुष्पहार गुच्छ देऊन आपण त्यांना सन्मानित करतोय. आणि सध्या या कार्यक्रमाचे विद्यमान आयोजक श्री विजयजी चौधरी साहेब आणि त्यांच्या समस्त परिवाराच्या तर्फे
आपल्या ओळख अष्टपैलू कलाकार, भारत सरकारने पद्मश्री पुरस्कार सन्मानित केलेलं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते नटसम्राट अष्टपैलू कलाकार अशोक मामा सराफ यांचा सत्कार.
जोरदार टाळ्या झाला पाहिजे. आपल्या प्रवासामध्ये आपल्याला खूप चांगले
टाळ्या जरा जोरदार खणखणी वाजू द्या. आषाढ एकादशीच्या या मुहूर्तावर, आषाढ एकादशीच्या पवित्र दिवशी आज आपण हा सुंदर सोहळा
ओके म्युझिक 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 पाहिजे, कारण ही रोख रक्कम छोटी नाहीये आणि अनावश्यक कारणात नाहीये. अशोक सराफ स्वतः ही रोख रक्कम घेताना जोरदार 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 टाळ्या झाला पाहिजे. त्यानंतर सुलेखन
जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण आज अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नवी मुंबई साहेब आणि उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते अच्युत
फेमस अर्थात विठ्ठल आणि रुक्मिणीची सुंदर मूर्ती देऊन आपण त्यांना प्रेरणा आपल्या कलेनं, आपल्या अक्षरानं, सुलेखनानं जगभरामध्ये त्यांचं नाव आहे असे अच्युतजी पालव आपल्या नवीन साहेब यांचा सत्कार करत आहोत. त्यामुळे सगळ्यांना प्रेरित करणारे आमचे सगळं सुलेखनानं जगभरामध्ये त्यांचं नाव आहे असे अच्युतजी पालव आपल्या नवीन साहेब यांचा सत्कार करत आहोत. त्यानंतर अभिनयाने सगळ्यांना प्रेरित करणारे आमचे
शिंदे साहेब जोरदार टाळ्यांच्या गजरात, जोरदार टाळ्यांच्या गजरात साहेबांचं स्वागत. मानाचा जय महाराष्ट्र, जय भवानी.
ज्या नटेश्वराला ज्या नाथ रुक्मिणीचं मंदिर त्या नटेश्वराला पुष्पहार अर्पण करून अशोक सराफ यांचं या नवनिर्माण मायानगरीमध्ये आपण स्वागत करत आहोत. या कार्यक्रमाचे विद्यमान आयोजक
आगमन झालेलं आहे, याला बोलता वीज जोडी त्यानंतर विठ्ठल रखुमाईचं नवी मुंबईत येणं आणि सन्मान्य विजयजी जादूच मांडली आणि आज आषाढी एकादशी पवित्र करून दिली, सुंदर करून दिली. एकदा जोरदार टाळ्या असू द्या सर्व आपल्या सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व.
अच्युत पालव हे आपल्या नव्या मुंबईचे आणि त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला आहे आणि अशोक सराफ साहेब हे त्यानंतर चित्रपटसृष्टीतील कलाकार, त्यांनासुद्धा पद्मश्री पुरस्कार मिळाला.
आम्ही काय करायचे? आमचे नाही दिसत.
तर त्या माध्यमातून आम्हाला अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या नवी मुंबई शाखेच्या वतीने त्यांचा सन्मान ठेवायचाच होता. फक्त आम्हाला साहेबांची वेळ भेटत नव्हती, शिंदे साहेबांची. आणि शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की आपण एक चांगल्या दिवशी कुठल्या तरी एका दिवशी आपण त्यांचा सत्कार घेऊया आणि त्या पद्धतीने आज साहेबांनी वेळ दिला आणि त्या माध्यमातून आज त्यांचा दोघांचा सन्मान माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते करण्यात आला.
सर, साडेसात वर्ष उलटून गेले तरीही आजही ऐरोलीतला हा नाट्यगृह आज पूर्ण नाहीये आणि लवकरात लवकर उद्घाटन व्हावं याची देखील आपण प्रतीक्षा करतोय.
आणि म्हणून आज उपमुख्यमंत्री साहेबांना सांगितलं की त्यांनीच त्याची आठवण करून दिली की त्यांनीच त्याचं उद्घाटन केलेलं होतं, त्याचं भूमिपूजन केलेलं होतं, म्हणून साहेबांना आठवण करून दिली. आणि त्याचा आयुक्त व्यासपीठावर होते, स्वतः आयुक्त साहेबांशी साहेब बोलले आणि साहेब कला दालनाबद्दल पण साहेबांनी त्यांना सांगितलेलं आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत साहेब एकदा सांगितल्यानंतर मनावर घेतल्यानंतर होतील आणि मला अपेक्षा आहे की एक वर्षभरामध्ये थिएटर पूर्ण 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 होऊन जाईल.
सर, अ, अच्युत पालव आहेत किंवा अशोक सराफ यांची रॉयल एंट्री झाली आणि शिंदे साहेबांनी कौतुक केलं तुमचं, काय सांगाल?
नाही, खरं म्हणजे त्या माणसांचा सन्मान करायलाच पाहिजे. ते रॉयल एंट्री म्हणजे आपण कुठले काही मेहरबानी नाही करत. खरं बोललं तर त्यांना इकडे बोलत असताना त्यांना रॉयल एंट्रीनेच आपण बोलवायला पाहिजे होतं आणि त्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने विंटेज कारने त्यांना विंटेज कारने त्यांना आम्ही त्यांचा अच्युत पालवांचं त्यांचं आगमन केलं आणि त्यांना ज्या पद्धतीने ना भूतो न भविष्य त्या पद्धतीने त्यांचा सन्मान केला. आणि नवी मुंबईकरांचा सन्मान त्यांनी स्वतःहून सांगितलं, ते कधी विसरू शकणार नाही स्वप्नात पण ते आठवण करतील. आणि शेवटी पाहुण्यांचा योग्य सन्मान करणं, त्यांना योग्य मान देणं हे आपलं क्रम प्राप्त होतं आणि त्यामुळे मी त्या पद्धतीने त्यांचा सन्मान केलेला आहे.